छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. RSSच्या एका स्वयंसेवकाने शाळेच्या समोर RSS सभासद नोंदणीचा टेबल लावल्यावरून वंचितच्या नेत्यांनी त्यांना रोखले. यावरून वंचितच्या नेत्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याच्या कारणावरून दिनांक 24/10/2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात RSSच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारो भीम अनुयायी व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. RSSच्या कार्यालयावर जाऊन त्यांना भारताचे संविधान, भारताचा तिरंगा ध्वज व महाराष्ट्र रजिस्ट्रेशन कायद्याविषयी पुस्तक देण्याचं औचित्य सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात करण्यात आलं. पाहूया सुजात आंबेडकर काय म्हणत आहेत.
अंगावर यायला परत मी नाही काय म्हणतो.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्टची प्रत देतो. एक तीन गोष्टी आम्ही याच्यासाठी देतोय की तुम्ही ऍक्ट प्रमाणे स्वतःला रजिस्टर करा. दरवर्षी आणि दर दिवशी तिरंगा झेंडा भारताचा झेंडा आपल्या संघटनेमध्ये लहरावा. 15 ऑगस्ट हा काळा दिवस साजरा करणं बंद करून तिरंगाचा सन्मान करणं सुरू करा आणि कायद्याचा आणि संविधानाच्या चौकटीत राहा. हे तीन भेटवस्तू आम्ही द्यायला
कुठपर्यंत जाणार होता, पण तुम्हाला इथं अडवलेलं आहे.
हे बघा, आम्ही पोलिसांना कॉपरेशन पूर्ण केलं होतं आणि प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही देतोय. हा मोर्चा निघणं फार महत्वाचं, पण त्याच्यात पण महत्वाचं म्हणजे आता आमचा मेन मुद्दा आहे की RSS ही रजिस्टर्ड संघटना नाही.
अमय संतोष पाटील झूम कर.
हे नसतानाही एवढे 3000 पोलीस कुठून आले, कशासाठी आले? RSS ही रजिस्टर्ड संघटना नाही. आम्ही काही मुख्यमंत्र्यांच्या घरी किंवा प्रधानमंत्र्यांच्या घरी मोर्चा नेत नाही. आम्ही एका RSSच्या छोट्याशा कार्यालयावरती नेतोय. त्याच्यासाठी 3000 पोलीस हे औरंगाबादमध्ये CRPF जवान, क्विक रिस्पॉन्स टीम, महाराष्ट्र पोलीसचे कमांडोज हे एवढे सगळे का लागतात? तीन तीन बॅरिकेड लावले, हे एवढे सगळे का लागतात? आम्ही शांतपूर्व मोर्चा करतोय, आम्ही प्रेमाने मोर्चा करतोय, आम्ही भारताचं संविधान, भारताचा झेंडा हातात घेऊन मोर्चा करतोय. तर मग एवढं पोलीस प्रोटेक्शन कोणाला लागतंय आणि कशासाठी?
असं आहे की इथपर्यंतच आहे का मोर्चा हा?
आम्ही कायदा आणि सुविधा या देशामध्ये स्वस्त राहाव्या आणि सगळे लोक म्हणजे मोहन भागवतांपासून RSSचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता हा कायदा आणि सुव्यवस्थेला संविधानाने मानावा याच्यासाठीच आम्ही मोर्चा करतो. आमच्याकडनं कोणताही कायदा कानून चुकला जाणार नाही. आमच्याकडे कोणतेही ऍडव्हान्स वेपन्स नाही आणि आम्ही, आमचा पक्ष, आमची संघटना ही रजिस्टर्ड आहे. तर कायदा कोण तोडतंय, सुव्यवस्थेचा प्रश्न कोण उपस्थित करतंय हे महाराष्ट्राची जनता ठरवेल.
हा जो मोर्चा आहे,
झेंडा देत आहे, पण त्यांचा तर दावा असा आहे की ते तर सगळ्यात जास्त राष्ट्रभक्त आहेत.
पण हेच राष्ट्रभक्त लोक इतके दिवस 15 ऑगस्टला काळा दिवस साजरा करत होते, हे पण तेवढाच मोठा इतिहास आहे. हेच राष्ट्रभक्त लोक भारताच्या इतिहासाचा, भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये कुठेही सामील नाही झाले. हीच राष्ट्रभक्त लोक ब्रिटिशांशी हस्तक्षेप होते आणि त्याच्याहून महत्वाचा, हेच राष्ट्रभक्त लोक संविधान किंवा 15 ऑगस्ट मानत नाहीत, तर राष्ट्रभक्त कोण हा प्रश्न जनता विचारणारच आहे.
असं आहे की हा मोर्चा आता संपला आहे का की पुढे जाणार आहे? पोलिसांनी
हे बघा, हा मोर्चा इकडे कंटिन्यू राहील. वंचित बहुजन आघाडीचे जितके पण ज्येष्ठ पदाधिकारी नेते आले ते लोकांना संबोधित करतील, आमची भूमिका मांडेल आणि तोपर्यंत आम्ही RSS ला या तीन गोष्टी गिफ्ट करून येऊ.
कोण कोण जाणार आहे पोलीस?
माझ्याबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडीच्या राज्याच्या उपाध्यक्ष शमीबाताई पाटील, त्या आपल्या रावेर मतदारसंघाच्या उमेदवार सुद्धा होत्या आणि त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष अमितदादा भुईगळ, औरंगाबादचे नेते, ते आम्ही तिघं एकत्र जाणार आहोत.
तुझ्या रिपोर्टरला मागे कर. स्टील आहे म्हणजे काय? मी झक मारायला आलो का इकडे? दहा वेळेस सांगून ऐकत नसेल तो काय?
धन्यवाद.
हा, हे सुजात आंबेडकरांवर प्रेम आहे. पहा, प्रेम सुजात आंबेडकरांवर आहे. चला चला शेठ, चला शेठ, शेठ शेठ, चला चला.
भौतिक स्वरूपामध्ये जातोय. वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा चालू आहे आणि आपल्या सर्वांना मी एवढंच विनंती करतो की जो मोर्चा चालू आहे तो आपण सर्वांनी कव्हर करावा.
थोडं शांतता, शांतता.
हा, आपण तीनच मागण्या ज्या प्रामुख्याने केलेल्या आहेत, तेच निवेदन देणार आहात का?
निवेदन कोणताही नाही देणार आहे, RSS ला निवेदन कोणताही नाही देणार आहे. आम्ही RSS ला भेट देतोय, ते म्हणजे संविधान, भारताचा झेंडा आणि महाराष्ट्र रजिस्ट्रेशन ऍक्ट.
अभी लिया तुमने वहाँ पे?
ते आमच्याच वतीने स्वीकारण्या मान्य केलेलं आहे, म्हणून आम्ही हे गिफ्ट जे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणलंय, भारताचा झेंडा, रजिस्ट्रेशन ऍक्ट आणि तसंच भारताचं संविधान.
अरे वो
मी नाही आले ते.
सतीश हो, सतीश हो, मागे या ना यार.
असं आहे की तुम्ही RSS ला देणार होते सगळं हे, परंतु RSS कडून आपलं हे स्वीकारण्यासाठी एकही व्यक्ती आला नाही.
आम्ही थोडं बूम खाली घे ना आम्ही.
तुम्ही ते पोलिसांना दिलंय. हे तुमच्या मोर्चाचं यश की अपयश?
हे बघा, तुम्हाला आता कसं इंटरप्रिटेशन करायचं हे तुमच्यावरती आहे. आपण ह्याचा असा महत्वाचा अर्थ काढू शकतो की RSSचा एकही माणूस भारताचा झेंडा, भारताचं संविधान आणि महाराष्ट्र रजिस्ट्रेशन पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट स्वीकारायला समोर नाही आलं तर आपण हे मानू शकतो का की ह्या गोष्टी त्या मानत नाहीत, भारताचं संविधान ते मानत नाहीत, भारताचा राष्ट्रीय ध्वज ते मानत नाहीत आणि महाराष्ट्राचा पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट ते मानत नाही, हे आपण गृहीत धरू शकतो का? दुसरी गोष्ट, ही एक पब्लिक कर्टसी किंवा प्रोटोकॉलचा भाग होतो की संविधान, भारताचा ध्वज, राष्ट्रध्वज किंवा RSS संविधानाच्या चौकटीत नाहीये, RSS हे रजिस्टर्ड नाहीये, हे तिकडे यांनी न उपस्थित राहून सिद्ध करून दाखवलेलं आहे.
पुढची भूमिका काय?
आमची पुढची भूमिका ही RSSचं ग्राउंडवर्क जमिनीवरती तोडून काढणं, शेवटच्या माणसाला RSS किती धोक्याचं आहे, RSS जो समाजामध्ये विष पसरवतो तो विष पुसून काढणं आणि त्याचबरोबर RSS ने जे समाजामध्ये तेढ निर्माण केली ती तेढ काढून
RSS वर बंदी घालावी, या बाबतीत इथून पुढे कशी वाटचाल असणार आहे?
आम्ही गुन्हे मागे घ्यावे ह्याच्यावरती ठाम आहोत आणि त्याची आम्ही न्यायालयीन रस्त्यावरची ही लढाई लढू.
दुसऱ्या बाजूला RSS हा 100 वर्षे जुना संघटन आहे आणि ह्यांच्याशी लढाई ही मोठ्या प्रमाणावरती चालू आहे आणि ही लढाई कोर्टातली किंवा रस्त्यावरची नसून RSSची लढाई ही थेट वैचारिक लढाई आहे आणि ती लढाई बराच वेळा आम्ही पुढे चालू राहील आणि ते आम्ही सक्षमपणे नक्कीच लढू.
आजचं हे आंदोलन
पुढची रणनीती काय तुमच्या आंदोलनाची आता पुढची?
आज हे आंदोलन जे झाले ते इथे मी मानतो की हे सक्सेस झाले. का? कारण महाराष्ट्राच्या नाही तर भारताच्या इतिहासामध्ये हे पहिलं असं आंदोलन होतं की कोणी हिंमत करून RSSच्या कार्यालयावरती आंदोलन केलं. पोलिसांचा इंदा बंदोबस्त कधीही औरंगाबादनी बघितला नाही. औरंगाबादमध्ये 3 ते 4 दंगली घडताना वाचल्यात आणि एक दंगल घडून सुद्धा गेली. ही दंगल घडत असताना सुद्धा 300 कमांडो बाहेरनं, 3000 कमांडो कधीही बाहेरनं बोलवले गेले नाही. आज औरंगाबाद पोलीसकडे एवढा मोठा स्टाफ उपस्थित असताना 3000 कमांडो बाहेरनं बोलवले गेले, 3000 एक्स्ट्रा स्टाफ बाहेरनं बोलवला गेलाय, CRPF जवान बोलवले गेलेत आणि त्याचबरोबर क्विक रिस्पॉन्स टीम सुद्धा बोलवली गेली. ही कशासाठी बोलवली गेली, ही कोणासाठी बोलवली गेली, ही कोणाच्या विरुद्ध बोलवली गेली? आम्ही अशी लोक जे संविधान धरून आंदोलन करतो, बाबासाहेबांचं नाव घेऊन आंदोलन करतो, प्रत्येक मुद्द्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शांतीने मोर्चा काढणार आणि शांतीचा कुठेही भंग होणार नाही या पद्धतीने आम्ही आवाहन केलंय आणि नुसतंच आवाहन नाही केलं तर ते आम्ही पाळलं सुद्धा आहे. पण तरी एवढी मोठी फोर्स ही कोणाच्या सांगण्यावर येते आणि कोणाला प्रोटेक्शन द्यायला येते हा मुद्दा आज महत्वाचा इथे उपस्थित राहिलेला आहे.
बरं, हे आंदोलन आता संपलं का?
संघ संपलंय का?
का काय काय?
का संघावर बंदी
आजचं हे आंदोलन इथे यशस्वीपणे पार पडलेलं आहे. RSSनी भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज हे स्वीकार करायला नकार देऊन त्यांची भारताच्या ध्वजाबद्दल आणि संविधानाबद्दल भूमिका काय ही स्पष्ट करून RSSनी स्वतःला एक्सपोज केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला एवढा मोठा जनसमुदाय RSSच्या विरुद्ध रस्त्यावरती उतरू शकतो, यांनीच महाराष्ट्रामधल्या तळागाळातल्या माणसाला जो भरोसा, कॉन्फिडन्स आणि ताकद मिळणार आहे तिकडनंच आमची जिंकणं हे पुढे नक्की आहे.
संघावर बंदी आणण्यासाठी लढाई अशीच कायम राहणार का आणि पुढचं पाऊल काय?
संघावरती बंदी आणण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी लढत राहू. सत्ता आली तर नक्कीच संघावरती कारवाई करू. पण आपल्याला हे पण समजून घ्यायचं आहे की आतापर्यंत इतके वर्ष जे काँग्रेस सत्तेत बसले होते त्यांनी संघाशी हात मिळवणीच केली होती. इतके वर्ष काँग्रेसला संघावरती कारवाई करणं, नॉन रजिस्टर्ड संघटना आहे त्यांच्यावरती कारवाई करणं, ते इतक्या मोठ्या प्रमाणावरती मोबिलायझेशन करतात त्याच्या जोरावरती कारवाई करणं, ते जो चंदा इकट्ठा करतात त्या वर्गणीचं टॅक्सेशन भरतात का, त्याची पोच सरकारला देतात का, या कारणावरनं कारवाई करणं. आणि सर्वात महत्वाचं जे दसऱ्याला शस्त्र मिळालेले आहेत, ऑटोमॅटिक सेमी ऑटोमॅटिक वेपन्स मिळालेले आहेत, त्याच्या जोरावरती कारवाई करणं इकडच्या इतर पक्षांना शक्य होतं. पण हे कोणी केलं नाही, कारण ह्यांच्यामध्ये ताकद नाही, ह्यांच्यामध्ये हिंमत नाही. RSSची वैचारिक लढाई ही कोणी लढू शकतं तर ते फक्त आणि फक्त इकडचे आंबेडकरवादी. आणि आज वंचित बहुजन आघाडींनी मोर्चा काढून तेच दाखवून दिलेलं आहे.
यातला एक महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही जे म्हणताय संविधान मानत नाहीत किंवा राष्ट्रध्वजाला मानत नाहीत किंवा 15 ऑगस्ट साजरा करत नाहीत, पण मात्र हे गोळवलकरांचे विचार कालबाह्य झालेत असं पाठीमागे एकदा RSSने जाहीर केलं होतं.
ते काहीही बोलू देत, माझं एवढंच म्हणणं आहे की वक्तव्यांपेक्षा मी कृतीला जास्त मानतो. जर कोणाकडे ऑटोमॅटिक रायफल्स असतील, AK-47 असेल आणि दुसऱ्या बाजूला ते मंचावरती येऊन म्हणत असतील की आम्ही शांतीपूर्वक राहतो, आम्ही अहिंसकवादी आहोत, तरी मी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण त्यांच्या घरामध्ये AK-47 आहेत. आणि ह्या मुद्द्यावरती पण माझी भूमिका सेम आहे.
असं आहे की बावनकुळे असं म्हणाले की जे संघाला विरोध करतात तेच खरे दहशतवादी.
माझं बावनकुळे साहेबांना एवढंच म्हणणं आहे की आपण निवडून आलेले सदस्य आहात, आपण स्वतः कायदा समजावा आणि हे समजून घ्यावं की जे रजिस्टर्ड नाही आहेत, ज्यांच्याकडे इलिगल चंदा येतो आणि ज्यांच्याकडे इलिगल वेपनरीज आहेत, ह्याची डेफिनेशन होते दहशतवादाची. जे बाबासाहेबांचा फोटो पकडतात, जे संविधान पकडतात आणि जे हातामध्ये राष्ट्रध्वज पकडतात ते दहशतवादी नाही होत. एवढा फरक बावनकुळे साहेबांना नक्की करून देईन मी.
Thank you. हा, आलो आलो, बोला.
चला, सर्वांना खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, सगळ्यांचे आभारी. Thank you.